मंडळी नमस्कार. सकाळचे 7 वाजलेत आणि मी सध्याला आहे कोल्हापूर जिल्ह्यातील रेंदाळ तालुक्यातील माऊली डेअरी फार्म या ठिकाणी. बघू शकता मित्रांनो, या सगळ्या HF जातीच्या गायी आहेत. या कुट्टी मशीनच्या साह्याने जनावरांना ते बारीक चारा करून देत असतात. हा संपूर्ण गोठ्याचा परिसर बघू शकता मित्रांनो, अतिशय व्यवस्थितरित्या यांनी या ठिकाणी नियोजन केलंय. काही
नमस्कार, मी अजय दिनकर पाटील, राहणार रेंदाळ. माझ्यापाशी आता इथं 22 गाई आहेत. माझी एक गाई कमीत कमी 20 ते 25 लिटर दूध देतेले आहे. माझं रोजचं संकलन आहे 150 लिटर संकलन आहे. आता त्यातल्या ताज्या बी आहेत, थोड्या गाभण पण आहेत, चालू रुटीनमध्ये आहेत. एक गाय 20 लिटर 25 लिटर देते आमच्या इथं. दुधाला भाव आपल्या इथं 35 ते 40 रुपयेपर्यंत बसतो आहे. हे जे माझ्या हातात दिसतंय हे गायींचा खुराक आहे. हे सरकी, गोळी पेंट, गहू भुसा, मिनरल मिक्सचर आणि हरभरा कळणा आणि वैरण आहे. हे एका गाईला मी 4 किलो घालतो या.